शेतकरी बांधवांनो नमस्कार. आम्ही आज आलेलो आहेत केज तालुक्यातल्या बनसरोळा या गावामध्ये. नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्षेत्रामध्ये जे काही नवीन प्रॉमिनंट व्हरायटी आहेत पाडेगाव संशोधन केंद्राच्या, तर त्याचं बेणं जे आहे ते मूलभूत बेणं जे आहे ते इथं शेतकऱ्यांना देण्यात आलेलं. तर त्यातीलच एक हे जे दोन व्हरायटी जे आहेत ते संबंधित शेतकरी महोदयांना दिलेल्या, तर त्यांचं प्लांटेशन त्यांनी केलेलं आहे. तर कशा पद्धतीनं दोन्ही व्हरायटीचा परफॉर्मन्स आहे तो एक विषय, आणि कशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात जे आहे ते आपण चर्चा इथं करणार आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आता नॅचरल शुगरच्या माध्यमातून आपल्याला देणं भेटलेलं, तर त्याच्यामध्ये फुले ऊस पंधरा झिरो झिरो सहा म्हणजे इकडचा हा प्लॉट आणि पंधरा तेरा झिरो झिरो सात ही व्हरायटी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. झिरो. हम्म, हम्म.
तर तुम्ही हे दोन्हीचं लागवड जे आहे ते कशा पद्धतीनं केलं होतं, नियोजन कसं होतं?
अं, आपण अं, तुम्ही दिल्याप्रमाणे आम्हाला दहा मुळ्या जे दिलत्या अं, बेण्याच्या, त्याचा आम्ही एक डोळा करून अगोदर रोप तयार केलं.
हम्म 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 हम्म
साधारण एक अं, रोप तयार झाल्यानंतर एक एक दीड महिन्यानंतर आम्ही ते शेतामध्ये अं, सरी काढून एक दीड फुटावर पाच बाय दीड हा जागेवर तयार केलं आपण.
अलीकडे थोडं आवाज. रोप तुम्ही ते जागेवर तयार केलं रोप. बर. हां.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या ती कोणती पद्धत ते हा सुपर केन नर्सरी पद च्या पद्धतीने आम्ही ते एक डोळा करून ते त्याला बीज प्रक्रिया वगैरे करून ते जागेवर तयार केलं ते.
सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून. हां. बर.
आणि त्याच्यानंतर एक दीड महिन्यानं साधारण आम्ही ते रोप आम्हाला योग्य वाढ वाटल्यानंतर आम्ही अं, पाच बाय दीड वर त्याची लागवड केली.
हम्म हम्म पाच बाय दीड वर.
हा, पाच बाय दीड.
आता रोप तयार करत असताना उगवण क्षमता किती टक्के होती त्याची रोपाची तिथली जागेवरची?
अं, थोडंसं काय होतं, बुडाकडच्या जे काही कांड्या होत्या त्या येताना बियाणे सोबतच्या जरा खराब होत्या, त्याला पानसं वगैरे फुटलेल्या होत्या.
बर. हा हा. बर, म्हणजे पांगशा फुटल्या होत्या आणि मुळ्या फुटल्या होत्या.
हा हा, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आमचं बियाणं तिथं वेस्टेज गेलं.
ओके. हा.
हा हा हा, नाही घेतलं ते आम्ही, पानशा फुटलेलं काढून टाकलं आम्ही ते.
वेस्टेज ते जे आहे म्हणजे ते पण तुम्ही लागवडीला घेतलं होतं? नव्हतं घेतलं. ओके.
हम्म.
मग जी लावलं होतं त्यात किती पर्सेंटेज?
हा, नाही नाही, ते जे लावलं होतं ते मात्र आम्हाला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त जर्मिनेशन आलं.
म्हणजे मला हे विचारायचं की डोळे निवडून जर आपण चांगले जर व्यवस्थित लावले, वरचा एक भाग आणि खालचा भाग जर काढून टाकला तर ऐंशी टक्के जर्मिनेशन होतंय का?
हा, हो हो हो, हा, मग त्याच हो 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 हो, ऐंशी पेक्षा जास्त झालं ते.
ओके. बर.
म्हणजे काढताना तिथंच जे काही वाया गेलं ते गेलं.
हा. हो. बर बर बर
त्याच्यानंतर पुन्हा जे लागवड केलं ते अं, चांगल्या पद्धतीनं त्याची तिथंही वाढ झाली. तुम्ही जी ट्रीटमेंट दिली ती पूर्ण सांगितल्या पद्धतीने तिथं केली होती आम्ही.
बर बर. होय.
काही मायक्रोन्युट्रनचे स्प्रे बी घेतले होते नंतर.
ओके.
आणि
तर आता फुटव्याच्या बाबतीत आणि वाढीच्या बाबतीत ह्या दोन्ही जातीतलं म्हणजे आता हे जे आहे ते पंधरा झिरो झिरो सहा आणि तेरा झिरो झिरो सात मध्ये काय तुम्हाला फरक वाटला?
हम्म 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 हम्म. आता तसं साईज जर म्हणलं तर पंधरा झिरो झिरो सात साईज चांगली आहे, म्हणजे जाडी वगैरे त्याची.
होय. बर. होय.
आणि उंचीच्या बाबतीमध्ये हे तेरा झिरो झिरो सहा हा वाढीला थोडासा जास्त आहे.
बर. सात.
म्हणजे आता जरी आपण काउ- कांड्या जर काउंट केल्या तर दोन कांड्या अं, ठीक आहे, तेरा झिरो झिरो सहाच्या जास्त आहेत.
ओके. होय. ह्याच्या जास्तच आहेत. बरोबर आहे.
हं, हं.
आता रोप लागवड जे आहे ते तुम्ही कधी केली?
अं, आम्ही मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दोन तीन तारीख.
मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे ते प्लांटेशन झालेलं आहे.
हां हां, रोप. हां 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 हा, ठीक बरोबर केली.
ओके. आणि ठिबकवरचा हा प्लॉट आहे. तर आज परिस्थिती अशी आहे की तेरा शून्य शून्य सात ला पाहायला गेलं तर आपण जर बघितलं खाली तर एक दोन तीन चार पाच आणि सहा, हो, तर सहा कांड्यावरचा जो आहे तो अशा पद्धतीचा हा ऊस आहे.
हां हां. हम्म, हम्म. मातीमध्ये गेली एकाने. हो. हम्म. हो हो. हम्म. हो हो.
फुटवे पाहायला गेलं तर किमान सात ते आठ फुटवे आहेत.
आहेत आहेत.
तसं पाहायला ह्यांनी लवकर थोडंसं माती लावलेली आहे, कारण की फुटवा ही करणारी जात आहे.
हम्म, हम्म. हो हो.
त्याच कम्पॅरेटिव्ह जर आपण केलं तर पाहिलं इकडं तर पंधरा झिरो झिरो सहा मध्ये कांड्यांची संख्या जर आपण पाहायला गेलं तर म्हणजे हे मातीमध्ये खालचं एक कांड अशा पद्धतीने हे एक दोन तीन चार पाच, तर एक दोन कांड्यांचा जो आहे तो निश्चित फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म. चार. फरक आहे.
फुटव्याच्या बाबतीत मात्र ह्या व्हेरायटीला जे आहे ते जेठा आपण काढला होता, जेठा काढूनही या ठिकाणी एक पाच ते सहा फुटवे जे आहेत म्हणजे पंधरा झिरो बारा सारखे जी काही फुटव्यांची संख्या आहे तर ती सेम ह्याच्यामध्ये पण आहे, मात्र कांड्याची मर्यादित फुटवे आहेत.
हो, जेटा काढला. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, बरोबर आहे. हो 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 हो. मर्यादित फोटो आहेत.
पण जाडी जर पाहायला गेलं तर उत्कृष्ट जाडी, आपण जर कुठलंही जर हे बघितलं, होय हा एकसारखी जाडी आहे आणि पेऱ्याची लांबी सुद्धा ह्याच्या कम्पॅरेटिव्ह जी आहे ती ह्याची निश्चित जास्त आहे.
हम्म, हम्म. हो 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 हो. हा, कुठलाही तुम्ही घेतला तर एकसारखी जाडी असल्यासारखी आहे. पेऱ्याची लांबी जास्त आहे. हम्म. जास्त.
दुसरा मेजर प्रॉब्लेम आम्हाला जो काही ह्या व्हेरायटीमध्ये पंधरा झिरो झिरो सहा मध्ये दिसतो तो म्हणजे पोक्का बोंगचा दिसतोय.
हम्म, हम्म.
मात्र शेतकरी बांधवांनो फार काही असं काही त्याला घाबरून जाण्यासारखं नाहीये. हा भाग जो आहे तो थोडासा आपल्याला पोक्का बोईंग सारखा दिसतो, काही ठिकाणी जे आहे ते असं वेणी झाल्यासारखं हे दिसतंय.
हम्म, हम्म. पान आखडलं तर.
तर हा पान आखडलेलं, तर हे प्रॉब्लेम मे मध्ये पडलेला पाऊस, ह्युमिडिटी वाढलेली त्यावेळेस झालेला. तर जसं जसं चांगलं कडक ऊन पडतंय तसं तसं ह्या म्हणजे हा रोग जो आहे तो मनानच कमी होतोय, त्याला वेगळं करायची काही गरज नाही नियंत्रणाच्या उपाययोजना.
हम्म, हम्म. ऑटोमॅटिक कमी झालं. हम्म, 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 हम्म.
मात्र समजा जास्त जर प्रादुर्भाव वाढत असेल किंवा आपल्याला वाटत असेल, इथं दाखवा हे, तर अशा ठिकाणी मात्र आपण जे आहे ते एक स्प्रे घ्यावा.
हम्म. हम्म.
ह्या स्प्रेमध्ये कॅल्शियम आणि बोरॉन एकत्रित असलेल्या निविष्ठा जे आहे ते मार्केटमध्ये मिळतात.
हम्म, हम्म.
त्याचसोबत जे आहे ते ट्रायझोल ग्रुपमधलं कुठलंही बुरशीनाशक जे आहे ते आपण जर घेतलं तर निश्चित हा जो काही प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय किंवा हे ॲपिरन्स जी बोरांची कमतरता असल्यासारखं जे काही आपल्याला दिसतंय किंवा इथं वाढ थांबल्यासारखं जे काही आपल्याला वाटत आहे, हे पानं एकत्रित झालेले जे काही आपल्याला वाटत आहेत असे गुंडाळल्यासारखे, हे कमी करण्याच्या अनुषंगाने आपण एक स्प्रे जो आहे तो निश्चित घेऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये आता एक म्हणजे इथं आपण ड्रोनचा सुद्धा वापर करू शकतो किंवा आपलं पारंपरिक हे सुद्धा.
नाही, आता सध्या मॅन्युअली फवारता येते. मी काही नाही, तुम्ही जी शिफारस केली ती मी स्प्रे स्प्रे त्याचा करून घेतो.
हां ओके, बरोबर आहे. तर दोन्ही व्हरायटीच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय म्हणजे?
म्हणजे स- थोडंसं समाधानकारक आम्हाला हे पंधरा झिरो झिरो सात वाटायली आज रोजी, पण हे जे काही नवीन प्रॉब्लेम ह्याच्या अगोदर कुठल्या व्हरायटीत दिसला नाही, ह्या व्हरायटीत तो दिसायला.
बर, हा नाही ते फार हा हा नाही आहे दहा हजार एक आणि आठ हजार पाच मध्ये पण आहे तो.
हम्म, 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 हम्म.
कसं आहे, लांब पानाचे जेवढ्या व्हरायटी आहेत म्हणजे ह्याचे पान आणि ह्याच्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर ह्याच्यापेक्षा दुप्पट पान म्हणायला हरकत नाही असं हे.
हम्म, हम्म, हम्म. आणि दुसरं एक, आता यावर्षी पाणी थोडं डॅमला असल्यामुळं काही पाण्याचा एवढा ताण पडला नाही किंवा मे मध्ये पाऊस पडल्यामुळं अं, आम्ही जे काही ह्याची व्हरायटीचे वैशिष्ट्य ऐकलेले तेरा झिरो सहाचे, की हे पाण्याला थोडं दम धरणारी व्हरायटी आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. होय, हा हा होय
तसं पाहिलं तर आमचा भाग हा थोडा ड्राय पॅच आहे, त्यामुळे आम्हाला कमी पाण्यावर अं, उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या निवडणं हेच आमचं म्हणजे अं, प्राधान्याने आम्हाला त्याला अं,
होय बरोबर आहे. मग तुमचं काय मत आहे आता हे पाण्याच्या बाबतीत तुमची जी काही सगळी बघितले होते?
हम्म, हम्म. आता आज रोजी मला नाही लक्षात आलं, कारण एकाच वेळी लावलेलं, एकाच दिवशी लावलंय, तरी सोबतच केलेलं आहे.
बर. ओके. होय.
यावर्षी पाण्याची उपलब्धता असल्यामुळं अं, ते तो काही फरक जाणवला नाही.
बरोबर आहे.
आता ती ज्या वेळेला आपल्याकडं पाण्याची उपलब्ध हां हां त्या त्यावेळेला लक्षात येईल.
हम्म हम्म हम्म. हा, आवर्षणग्रस्त परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस खरंच ही आहे का ते आपल्याला सांगता येईल.
हं, हां, पाणी असल्यामुळं तर आज रोजी तर तेरा हे आपलं पंधरा झिरो झिरो सात ही तुलनेमध्ये बरे वाटायला.
होय. बरी वाटायली.
हं,
त्यातल्या तर फक्त फुटव्याच्या बाबतीत माझं तेरा झिरो झिरो सात जे आहे ते फुटवे चांगले आहेत.
हं, हं. नाही, मला तर अ, फुटवे थोडं मर्यादित राहिलेले बरे वाटते.
हा.
आता आमच्या तिकडल्या प्लॉटमध्ये आपल्याकडनं कारखान्याकडून मी रोप आणलंय शहाऐंशी झिरो बत्तीस आणि आठ हजार पाचचं, तिकडं एक एक हेक्टर दोन प्लॉट केलेले आहेत मी.
बरोबर आहे. बर. ओके.
तर ते शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये बसलं तर फुटवे मोजता येत नाही, ते एवढे एकात एक ते गुंतलेले इथं एवढे फुटवे झाले, त्यामुळे साईज कमी झाली.
होय. पण छोटा झाला. ओके.
ते तोच प्रकार आठ हजार पाच मध्ये त्या प्लॉटला झालाय तो. म्हणजे तुलनेनं शहाऐंशी झिरो बत्तीसच्या कमी इथं पण भरपूर आहे इथं.
बर बर. ओके. बर बर.
माती लावली मी वेळेत सगळं झालं, पण ह्या ज्या काही मर्यादित फुटवे असणाऱ्या व्हरायटी ज्या आहेत ह्याच्यामध्ये साईज चांगली होईल आणि समान वाढ आहे सगळ्या ऊसाची, त्यामुळे ॲव्हरेजमध्ये फरक पडेल असं वाटतं मला तुलनेनं.
हा. हा. बरोबर आहे. निश्चित फरक पडेल. बरोबर आहे.
त्यामुळे हे मी तुम्ही जे काही आम्हाला न वेळेमध्ये देणं उपलब्ध करून दिलं तर पुढच्या वर्षी लागवड मी हे दोन्ही व्हरायटीची एक एक हेक्टर तरी करणार आहे.
हा. ओके.
उरलेलं मग तुमचं नाही, सिंग एक एक नाही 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 इथून पुढं माझा सगळा ऊस जे काही मला लावायचं आहे ते तुम्ही एक डोळा पद्धतीनंच लावणार.
आता हे डी एक डोळा पद्धतीने करणार का कांडी डायरेक्ट टाकून? हा. हा. हा.
आणि विशेष म्हणजे रोप तयार करून फील्डवर एक डोळा नको, पुन्हा तुटाळ भरत बसा.
हो. हा. बरोबर आहे. होय होय होय.
त्यापेक्षा आपलं समजा आपल्याला ऑक्टोबरमध्ये लावायचं तर त्याची प्लॅनिंग आपण एक एक महिन्या सप्टेंबरमध्ये प्लॅनिंग तयार करायचं.
आधीच रोप तयार करून ठेवायचं. बरोबर. म्हणजे कारखान्याला तारीख एक महिना आधी.
हां हं, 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 हं.
आणि दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा की जे काही तुटाळा भरायचा तो जो काही विषय आहे, तर ती सुद्धा आपल्याला तिथं करायची आवश्यकता नाही.
हं. हां हो हो नाही, मॅन्युअली मॅन पॉवर कमी लागते, वेळेत होते, लागवड तारीख अलीकडे येते या आणि जागेवर आपलं बियाणं वाचते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ते समजा हां खूप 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 मोठी गोष्ट.
बरोबर आहे. बेन बचत हा सुद्धा फार महत्वाचा विषय आहे.
आता ह्याला यावर्षी मागणी राहणार आहे, त्यामुळे आपण जर आपल्यासाठीच कमी वापरलं तर ते विकायला बी आपल्याला मिळू शकतं.
चालेल. हो, विक्रीला सुद्धा आपल्याला ते जमल.
हम्म, हम्म, हम्म.
चालेल.